आज मराठा क्रांती मोर्चाच्या निमित्तानं परभणीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये ही आंदोलन आणि बोंबले आंदोलनाचं आयोजन केलं होतं. जे आंदोलन करते होते एका जागी शांतपणे बसले होते, तरी देखील पोलिसांनी त्या ठिकाणी येऊन जे आंदोलनकर्ते शांतपणे आंदोलन करतात त्यांच्यावर सुद्धा लाठी हल्ला केलेला आहे.
हॅलो, कुठं दादा? हां, या ना, या ना, माझे नारायण मला बड्डे करू द्या राव, इथं काहीच नाही,
अनेक तरुणांचे डोके फुटलेले आहेत, बऱ्याच जणांच्या गाड्या फुटलेल्या आहेत आणि याला सर्वस्वी जबाबदार हे प्रशासन आणि हे शासन आहे. शासनाला नेमकं हवं काय?
बड्डे नाही इथं, काहीच नाही.
58 मूकमोर्चे काढून सुद्धा शासनाच्या कानठळ्या बसल्या नाही आणि आज शिकणाऱ्या तरुणांच्या अंगावर यांचे जर हातपाय मोडले, आज एखाद्या तरुण मेला तर नेमकं करायचं काय?
हां, बँक आपल्या इंडिया बँकेच्या तिथे ते मराठवाडा मशिनरी नाही.
मुख्यमंत्र्यांनी स्वतः रस्त्यावर उतरावं आणि एक दोन काठ्या अंगावर घेऊन बघाव्यात, मग त्यांना कळतं की काय लागत असतं. आम्ही आमचा हक्क मागतोय, आम्ही तुम्हाला भीक मागत नाहीत. राजर्षी शाहू महाराजांनी आरक्षण सगळ्या जगाला दिले, तो माणूस आमच्या जातीचा होता आणि आज आम्ही आम्हाला आरक्षण मागतोय, आम्ही काही भीक मागत नाहीत, आम्ही आमचाच हक्क मागतोय.
नाही हो, काहीच नाही इथं.
पण जर शासनाला ही शांततेची भाषा कळत नसेल तर आम्हाला सगळ्या भाषा येतात. मराठ्यांनी इतिहास घडवलेला आहे, आमचा इतिहास हा तलवारीचा आहे, आमचा काही छक्क्या फुक्क्याचा इतिहास नाही आहे.
तुम्ही कुठे आहेत नेमकं?
ही शासनाला इशारा समजून घ्यावा. जर शासनाने यापुढे जर आमच्या आंदोलनकर्त्यांवर लाठी हल्ला केला तर जे काही घडेल त्याला सर्वस्वी फक्त शासन आणि प्रशासन आणि पोलीस सुद्धा जबाबदार असतील. पोलिसांना कोणतीही गरज नव्हती आमच्या तरुणांवर लाठी हल्ला करण्याची. जे तरुण मनपामध्ये बसून शांतपणे बोंबले आंदोलन करत होते, ठिय्या आंदोलन करत होते, त्यांच्यावर सुद्धा लाठी हल्ला झालेला आहे. मराठा क्रांती मोर्चाच्या समन्वयकांवर सुद्धा हल्ला झालेला आहे आणि याला जबाबदार कोण? आज तरुणांचे डोके फुटले, त्यांना दवाखान्यामध्ये कोण नेणार? म्हणजे नेमकं चाललंय काय? शासनाला काय पाहिजे? हे आंदोलन जर तुम्ही दडपण्याचा प्रयत्न करत असाल तर हे आंदोलन कदापि दडपणार नाही, याचं त्यांनी समजून घ्यावं. आम्ही मराठी आहोत आणि मराठ्यांसारख्याच आम्ही यापुढे लढणार. तुम्ही कितीही लाठ्या मारा, आमची छाती निधड्या छातीनं आम्ही तुमच्या समोर लढायला तयार आहोत. शासनाला माझी एवढीच विनंती आहे की यापुढे सुद्धा आम्हाला शांततेनं आंदोलन करू द्या. आमच्या आरक्षणाचं जी काही मागणी आहे, मराठा समाजाला आरक्षण, ते तुम्हाला द्यावंच लागेल. जिथं खेटेल तिथं खेटेल, पण आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मागं सरकणार नाहीत. जय जिजाऊ.